तर आता तनूला सुद्धा एक मोबाईल घेऊन द्यावा लागणार आहे. आंघोळ केली नाही. अगं तो नकली पीस आहे ना, नकली पीस आहे ना.
नकली तनु नकली. तुझा कुठे?
हा काय
तुझा कुठे?
तुला आहे ना फोन? नाही आहे, नाही आहे. बरं चाल तू येतो, उडी मार, खाली लागल पाय. तर आता तनू रडायला लागली. आता या मोबाईलवरून झाल्या भानगडी. तर या बा आता काय झालं,
तुम्ही काय म्हणले नकली आहे?
काय झालं?
नकली दिला देव.
रडायला लागला का साई? हा थांबा आता बघूया काय झालं. काय झालं? नकली आहे? अरे बापरे, आता अरे ओरिजिनल फोन आहे ना हा, ओरिजिनल फोन आहे. अरे ओरिजिनल आहे, अरे ओरिजिनल आहे. कोण म्हणलं नकली? कोण म्हणलं नकली आहे? कोण म्हणलं तुला? आ तो चार्जिंग करायला लागल, स्विच ऑफ झालाय तो. कोण म्हणलं नकली आहे? तू म्हणली का?
मी नाही म्हणले, मी आता आले.
काय झालं?
मी काय म्हणले?
तो म्हणतो नकली आहे.
नकली नाही, चांगला आहे. हे बघ, तुझा ओरिजिनल फोन आहे ना माझ्याकडे.
नाही नाही, त्याला म्हणलं चार्जिंग करायला लागल. हा हा
चार्जिंग लावावं लागेल, आपण चार्जिंग लावूया बाई. बाई पिन देले. अरे ओरिजिनल आहे ना.
ओरिजिनल आहे तुला.
अरे खरंच नाही बाई, रेडमीचा आहे, डायरेक्ट रेडमी.
अरे थांब या बाय, चार्जिंग लावू आपण. हा लाव ग चार्जिंग लाव, चार्जिंग लावा.
चार्जिंग लाव ना.
तर
रडणं बाबो, लय रडणं.
मित्रांनो हा डमी पीस आहे आणि
लावला.
ए झालं हो चालू.
हा चार्जिंगला लावलाय. ए बाय चार्जिंग लावलाय पा.
चल चल चल, लाईट लागली, जाय
तुला कोण म्हणलं नकली आहे?
अरे ओरिजिनल आहे.
अरे ओरिजिनल. बदली करून आणायचा का?
पहिले आग आहे.
बदली करून आणायचा का? हा बरं आपण आंघोळ करू, जेवण करू आणि त्यांच्याकडून बदली करून आणू.
जाय मग बदली करायला. बदली करून आणू ना मग.
आत्ताच जायचं? अरे मला भूक लागली, सकाळचे 3 दुकानं फिरवले तू.
हा, मग भूक लागली.
तनूला बी आणायचंय मोबाईल.
तनू बसली फुगून आता.
मग तनूला द्यायचा का तो फोन?
तो तनूला देऊन तुला ओरिजिनल.
तनूला देऊ का तो फोन? हा मग रडू नको.
अरे लय अवघड पोर आहे बाबा.
या बाई इथं चार्जिंग लावलं पाय. या बाई, या बाई इथं पिन आहे, त्याचं बटनच चालू केलं नाही आपण.
अरे चार्जिंग होईल ना तो आता.
हा चालू नाही होत का?
पण नाही होत तो.
फोन नाही होत म्हणजे बंद नाही होत असं?
बंद नाही होत, बंद. हा
अरे मग तो स्विच ऑफ झालाय, बंदच आहे तो.
नाही होत.
तो चार्जिंग केला का मग चालू होईल. मस्त मस्त फोटो काढ.
चार्जिंग केला का लगेच चालू होईल. मी तीन तीन कॅमेरा आहे त्याला.
हा त्याला वेळ लागल, वेळ लागल, त्याला वेळ लागल. माऊली तुझं लाव चार्जिंग.
माऊली का काय आहे?
माऊलीने घेतलाय गोप्रो, त्याला लावायचं चार्जिंग. तुझा घरी गेल्यावर चार्जिंग लाव. मा साई याला लावू दे कॅमेरा चार्जिंग.
आता रडू नको हा. आपण आहे ना मस्त घरी गेलो का चार्जिंग करू. ती बा ती कशी फुगून बसली.
हे बाई फुगून बसले आता मोबाईलसाठी. माऊली नको, माऊली वय इकडं.
रडायचं नाही आता, चार्जिंग करू आपण त्याला. येडा ते माऊलीचा कॅमेरा
आता आंघोळ कर, तुला आवडला नसेल ना ऐक, आपण परत जाऊ दुकानात आणि बदली करून आणू. जर तुला ऐक, तुला नाही आवडल्यावर ऐक ना, चालू नाही झालं ना, हा नाही पाहिजे का?
बदली करून आणू ना. नाही पाहिजे, लगेच पाहिजे. हे बघा झाली.
दर ऐ दर हा फोन तुला घे. आता नको, आता फुगून नको बसू, चाल.
नाही, आंघोळ कर, नवीन फोन आणू जाऊ.
आंघोळ करू चाल. आणि नवीन नवीन फोन आणू आपण दुकानातून.
नवीन फोन आणू आपण. लयच राग येतोय.
चल तनो, चाल.
चला, आंघोळ करून घ्या ना, फोन आणू चला.
चला. माऊली चाल. चार्जिंग लावला का तुझा गोप्रो? तर माऊलीने लावला या ठिकाणी गोप्रो कॅमेरा चार्जिंगला.
पप्पा, चार्जिंग नाही होतो कॅमेरा.
होईल होईल, वेळ लागेल त्याला, चार्जिंग होईल. तर हा हा चालू केलं का बटन चालू आहे.
पप्पा, बटन चालू आहे का?
तर मित्रांनो, हा डमी पीस आणला होता, त्याच्यामध्ये हे बघा, साईनी लय रंग काळ केला. गावामध्ये तीन दुकानं फिरवले तेव्हा हा पीस फुकाटमध्ये डमी पीस दिला दुकानदारांनी SS mobile शॉपीमधून. तर आता घरी आल्यावर म्हणतोय हा पीस नकली आहे, मला हा नको आहे, दुसराच पाहिजे ओरिजिनल.
हा नकली आहे ना, खाली पाडून द्यायचा.
नको नको, पाडू नको. तनूला बरे धर तनू. तनूचं आणि त्याचं भांडण झालं होतं, पण आता अखेर तो पीस परत तनूला मिळाला. तनू खुश, माऊलीला गोप्रो भेटला, माऊली खुश. खुश ना माऊली?
ये.
व्हेरी ये. चला चला, आंघोळ करायची आता.
पप्पा, पप्पा, हा कॅमेरा स्टिक नाही तर तुमची स्टिक द्या बरं का.
हा. त्या गोप्रोला जोडायला ना. बर, चालेल चालेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, सकाळची धूमधाम चालू होते, रडगाणं चालू होतं आणि मजा काही चालू होती. तर खूप मजा आली आज. तर आता आम्हाला आंघोळ करायची सर्वांनाच. सकाळी सकाळी गावामध्ये गेलो होतो आम्ही. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.